रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती आज आपण उन्हाळा स्पेशल असं थंडगार आमरस करणार आहोत आणि त्यासोबत टम्म फुगलेली अशी पुरी करणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात की आमरस आणि पुरी हे कॉम्बिनेशन खायला खूप भारी लागते. बाजारात आंबे आले की आपल्याला एकदा तरी आमरस आणि पुरी हे बनवलेच पाहिजे. आणि तुम्ही आमरस आणि पुरी हे बनवून खाले का, नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग आमरस आणि पुरी बनवायला सुरुवात करूया. आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे हे आंबे घेतलेले आहे, ते मी 10-15 मिनटं पाण्यात भिजून ठेवले होते. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा ताससुद्धा भिजून ठेवले तरीही चालेल. इथे आंबा घ्यायचा आहे आणि आंबा कट करून घ्यायचं आहे. आंब्याचे फोडी करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने फोडी करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आंब्याचे फोडी करून घ्यायचं आहे आणि त्यातलं जो काही गर आहे तो काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने गर काढून घ्यायचं आहे. आणि अजून एक पद्धतीने तुम्ही आंब्याचा गर काढू शकतात. अशा पद्धतीने एक आंबा घ्यायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या पद्धतीने साल काढून घ्या आणि साल काढून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने सर्व गर हे सुरीने काढून घ्या. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे त्या पद्धतीने आंब्याचं गर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपल्या सर्व आंब्याचं गर काढून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व आंब्याचं गर टाकून घ्यायचं आहे. आणि आंब्याचं गर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे साखरचा वापर करायचा आहे. आपण त्याच्यामध्ये वेलची टाकणार आहोत आणि दूध टाकणार आहोत. दूध, वेलची आणि साखर टाकल्यानंतर मिक्सरला ते लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की किती छान असं आमरस हा तयार झालेला आहे. झटकीपट हा आमरस बनून तयार होतो. आणि तुम्हीसुद्धा आमरस बनवताना मिक्सरचा वापर करता का, नक्की कमेंट्स करून सांगा. मिक्सरचा वापर केल्यामुळे झटकीपट आमरस बनून तयार होतो. इथे आता आपण एका बाऊलमध्ये आमरस हे काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात की आमरस किती छान असं झालेलं आहे. अशा पद्धतीने आमरस इथे बनून झालेलं आहे आणि हे आमरस आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आमरस थंड झालं की ते पियायला खूप मज्जा येते, म्हणून आता हे आमरस आपण 1-2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे.
उन्हाळ्यात थंडगार आमरसचा आनंद हा घेतलाच पाहिजे, पण फक्त आमरसचाच आनंद का घ्यायचा, तर त्यासोबत पुरीचाही आनंद हा घेतलाच पाहिजे. तर चला मग आता आपण पुरी बनवायला घेऊया. इथे पुरी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गव्हाच्या पीठसोबत मैदाही वापरायचा असेल तर तुम्ही दोघंही वापरून पुरी बनवू शकता. इथे मी फक्त गव्हाचंच पिठाचा वापर करून पुऱ्या बनवणार आहे आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं हाताला पाणी लावून असं अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल टाकूनसुद्धा आपलं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित मळतील त्याप्रमाणेच आपल्या पुऱ्यासुद्धा छान बनून तयार होतात. आणि इथे आपण आता हा पीठ 10-15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ बनून तयार झालेलं आहे. 10-15 मिनटं पीठ ठेवून झाल्यानंतर परत 2 मिनटं परत पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाचे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने हे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त मोठीसुद्धा नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही, अशा पद्धतीने पुरी लाटून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला मोठी चपाती लाटून त्या पद्धतीने पण तुम्ही पुऱ्या ह्या करू शकतात. अशा पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या मी आधी बनवून घेतलेले आहे आणि आता आपण हे पुऱ्या तळून घेणार आहोत. आता इथे गॅसवर आपण कढई ठेवणार आहोत. त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. पुरी लाटत असतो तेव्हाच तेलसुद्धा गरम करायला ठेवून द्यायचं आणि इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पुरी टाकून त्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. पुरी तळून घेताना गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पुरी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं असेल की मग पटापट पुऱ्यासुद्धा तळून होतात. आणि इथे गरमागरम पुरी आणि थंडगार असं आमरस इथे बनून तयार झालेलं आहे.
आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. चला, इथे मी मस्त पुरी आणि आमरसचा आस्वाद घेते. पण तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. चला, तुम्हीसुद्धा पुरी आणि आमरस याचा आस्वाद घ्या.